नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण एक अशी मशीन घेऊन आलो तुमच्यासाठी, जी मशीन अशी आहे की आपल्याला ब्रश कटरनं थोडं थोडं गवत कटिंग करायची गरज पडत नाही. ही मशीन अशी आहे की ह्याला पाच एच पीचं इंजिन फोर स्ट्रोक दिलेलं आहे आणि हे पेट्रोलवरती चालतं. आणि ज्या शेतकऱ्यांकडे बाग असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, बऱ्याच शेतकऱ्यांना तणाचा प्रश्न असतो आणि ज्यावेळेस आपण बाग धरलेली असते त्यावेळेस बऱ्याच शेतकऱ्यांना रोटर फिरवता येत नाही. कारण का आपल्या शेतीमध्ये जर समजा रोटर फिरवला तर काही बागाची झाडं वगैरे आहेत ते जळून जातात. मग त्यासाठी वरच्यावर गवत कटिंग करायचं बऱ्याच शेतकऱ्यांना गरज पडते, तेच हे मशीन आहे. तर ह्या मशीनमुळं काय होतं, जे आपल्या शेतामध्ये तण उगवतं त्याचा डबल फायदा आपल्याला करता येतो, तर त्याचा आपल्याला खत तयार करता येतं. आणि हे मशीन तुम्हाला ह्या मशीनविषयी जर पूर्ण माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर मित्रांनो बघा, हे फोर स्ट्रोक पाच एच पीचं इंजिन आहे आणि हे ॲटो ड्राईव्ह आहे, म्हणजे ॲटोमॅटिक पुढं चालतं. ह्याला कुठल्याही प्रकारे ढकलावं लागत नाही किंवा ओढावं लागत नाही. ह्याला तीन गेअर दिलेत, फॉरवर्डचे तीन गेअर आहेत आणि रिव्हर्सचा एक गेअर आहे. तर याच्यामध्ये टर्नर पण आपल्याला दिलेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला टर्नर पण ह्याच्याबरोबर दिलेले आहेत. तर ह्या साईडला दाबल्या टर्नर तर ह्या बाजूला वळतंय आणि ह्या बाजूचा दाबल्या इकडे ह्या साईडला वळतंय. हे दोन्ही बाजूचे टर्नर आहेत. याच्यानंतर आपल्याला काय दिलेलं आहे तर हा आपल्याला रोटर चालू करण्यासाठी म्हणजे पुढं जाण्यासाठी मशीन आपल्याला हा गेअर दिलेला आहे आणि शिवाय आपल्याला हा रोटर चालू करण्यासाठी गेअर दिला आहे. जो मशीनला आतमध्ये रोटर दिलेला आहे तो लोखंडी ब्लेडचा आणि फ्लेक्झिबल ब्लेडचा रोटर दिलेला आहे. तुम्ही आत बघू शकता रोटर कसा दिला आहे. हे लोखंडी ब्लेड आहेत जेणेकरून ते खराब होत नाहीत आणि जे गवत असते त्या गवतच फक्त कटिंग करतात त्या लेवलनं. आणि आपल्याला लेवलची सेटिंग जर लावायची असेल तर आपल्याला इथं लेवलची सेटिंग पण लावता येते, किती अंतरावर आपल्याला गवत कटिंग करायचं आहे. एकदम खरडून जरी म्हणलं खरडूनही कमी कर कटिंग करता येतं. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रश्न पडेल की दगडाच्या शेतीमध्ये चालेल का, तर दगडाच्या शेतीमध्ये पण चालेल, परंतु अगदीच मोठे मोठे दगड असतील तर लेवल फक्त असणं गरजेचं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा, हे मशीन कुठं भेटेल काय भेटेल, तर नवक्रांती ॲग्रो पंढरपूर येथे तुम्ही जर ह्याच्याविषयी माहिती विचारली पंढरपूरला आल्यानंतर तर तुम्हाला नक्की ह्याच्याविषयी माहिती दिली जाईल. आणि ह्याचा डेमो पण आपण व्हिडिओच्या शेवटला देणार आहे, तो डेमो पण पाहू शकता. शेतामध्ये किती गवत आहे आणि रान पण हे बघू शकता. हे आता डेमो घेतलेलं रान आहे, ह्याच्यामध्ये पण भरपूर दगड आहेत. हे जे आहे ते ही बाजू गवत आता कटिंग केलेले आहे आणि एक बाजू अशा प्रकारे एवढं मोठं गवत होतं ह्या बाजूला, आणि याच्यामध्ये गवताचा अगदी भुगा झालेला आहे, मातीतच गवत मिसळलं म्हणू शकता तुम्ही आणि पूर्ण रान असं प्लेन झालेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मित्रांनो, आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.